तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही माझ्या मित्रांना घेऊन मी गणपतीपुळ्यात आलेलो फिरायला. गणपतीपुळ्यातला व्लॉग बनवू नाही शकलो, जाम गर्दी होती. सकाळी आलेलो पण गर्दीत खूप वेळ लागला. तुम्ही पाहू शकता, आता इकडे आम्ही बीचवर आलेलो आहे का. आता इथून आम्ही चाललो आहोत दुसऱ्या ठिकाणी, आरेवारे या ठिकाणी. कोण कोण आलेलं ते पाहू शकता. हा गोव्यातला हॉस्टेलला जे असतात हे दोघं आणि हा शिर्के, तो परवा दाखवला ना तुम्हाला पेपरवरून आलेला तो, तो पोरगा लाजतो पण मनाने प्रेमळ आहे. ए शिर्के, तोंड दाखव. खूप दमायला होतंय, शिड्यांवरनं येऊन येऊन दमलो जाम अक्षरशः. आम्ही चौघंच आलो आहोत फिरायला. छोटे छोटे सीन्स दाखवीन तुम्हाला, कारण की फोनची पण चार्जिंग कमी आहे. बाकी भेटूया परत. वर पोचलो आहोत आता आम्ही. तर आता आपण पोचलो आहोत वर. पाहू शकता इथे हे वेस्ट बे म्हणून एक रिसॉर्ट आहे. पाहू शकता, ही एक गाडी आहे आपल्याकडे आणि पुढे एक गाडी आहे. तर आता आपण चाललोय गाडी आणायला. हे दोघं बसले तिथे. तर आपण गाडी पकडू आणि जाऊ. हे दोघं निघाले. तर आपल्याकडे दुसरी गाडी ही आहे आणि ही एक गाडी आहे, ही आपलीच आहे, ही दुसऱ्याची आहे. तर आता निघूया आपण, तुम्हाला भेटूया पुन्हा थोड्या वेळात. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत आरेवारेला. ही गाडी आहे आणि अजून एक गाडी आहे मागे. असे आपण चाललो आहोत आता. तुम्हाला डायरेक्ट आरेवारेत गेल्यावर आपण भेटूया. तर मित्रांनो, आता आपण पोहोचणार आहोत आरेवारेच्या पॉइंटवर. तुम्ही पाहू शकाल थोड्या वेळाने. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत काजरघाटी बीचच्या ब्रिजवर. पाहू शकता आजूबाजूचा निसर्ग कसा आहे, एकदम मस्त पैकी. आता आपण जाणार आहोत. बंद कर. आता आपण पोचलो आहोत आरेत. पाहू शकता आजूबाजूचा निसर्ग. हा आरेचा बीच, ब्रिज आणि हा बीच. त्या साईडला क्रिकेट खेळत आहेत मुलं. आणि आम्ही आता चाललो आहोत. आणि भूक लागली त्यामुळे खाण्याच्यासाठी. तर थोड्या वेळात भेटूया आपण.